नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या एक नवीन भन्नाटदार व्हिडिओमध्ये. आज मी जातोय आज आमच्या वलावर मासे पकडायला. तर भुसा घेऊन तुम्हाला मी दाखवतोय का. आता मागची जी व्हिडिओ तर होती मुठ्यांची, ती व्हिडिओ काय व्यवस्थित एकदम क्लिअर ना, एकदम व्यवस्थित झाली नाही. तर ही व्हिडिओ एकदम मी चांगली करतोय, नक्की बघा, पूर्ण बघा. मी आता आहे माझा एक जुना भुसा, तो काढलाय, बघा बघा. आता मी जातो तिथे. सो मित्रांनो, हा आपला आहे भुसा, करवलीचा आहे तो. हा बघा, हा मी तो मोबाईल ठेवतो आणि तुम्हाला दाखवतो नीट, थांबा. आता भुसा काढतो आणि वलावर जातो. वलावर म्हणजे तुम्हाला माहितीच असेल वल म्हणजे काय असतो. वल म्हणजे शेतांच्यातून छोटासा असा नदीसारखा, नदीला जाऊन भेटतो, त्याला वल बोलतात आम्ही. एकदम गुंतलेला आहे. माझ्यासोबत हरेश येणार आहे. हरेश म्हणजे माझा बारका भाऊ, तो येणार आहे, काकाचा पोरे. आम्ही दोघं जोडला जाणार आहे आता. तर गुंतला आहे, तर मी काढतो. काढायचा, काढायचा. माझं भाऊजींनी नेला होता आमच्या, त्याने असा गुंतून आणला. भाऊजीने असं वाटत टाकू पण. तो गाईज, भुसा आपला रेडी झालेला आहे. भुसा गुंतलेला होता, तो आपण काढला आणि आता जातो तिकडे. हरीश पण वाट बघतो आपली. आता जातो, तुम्ही ब्लॉग पूर्ण बघत राहा, पुढचे पण व्हिडिओ पूर्ण दाखवतो. आज पाऊस पण नाही, म्हणजे आज मोबाईल नेतो, कारण की माझा परवा दिवशी नदीवर गेलो होतो, तर तो इथं मोबाईल पाण्यात पडला, तो झाला डिस्प्ले गेला त्याचा, खराब झाला. आज मी मोबाईल घेऊन जातो, पूर्ण व्हिडिओ टाकणार आहे, तर बघत राहा पूर्ण. तर चलो मित्रांनो, हरीश भाऊला आपण आता घेतला सोबत. आला, झोपला होता, त्याला उठवला. झोपला होता, त्याला उठवला. त्यांच्या घरातून दोन आंबा पण घेतला.
हे बघा समोरचा निसर्ग बघा. तिथं बारीकसा आपला काय आहे?
वल.
वल, हा वल, बारीकसा वल आहे. त्या वलात आपल्याला भिसा टाकायचे. त्याला पाणी पण नाही, पाऊस गेला तर पाणी कमी झाला. आम्ही झालो लेट. लेट नाही, आपण त्या मेन नदीवर गेलो होतो 2 दिवस. तिथं गेलो, तिथं काय थोडंसं मले भेटलं फक्त हाताने. अरे तुला किती भेटले काय?
भेटले 1 किलो.
1 किलो त्याला भेटलं नाही तर त्याला काल 12 करवाले भेटले होते, 12-15 नाही का, पाती एक भेटला होता.
पाती एक.
आपल्याकडे भुसा नव्हता. काल मला कपाटात वरती बिसा भेटला, तो आज मी आलो टाकायला. त्याला गावाई मासं गेलं मारून, आज मी आलो. तर बघू आता. हा बघा, ही शेत आहेत बाजूला आणि तिकडं छोटासा बोल आहे, त्या शेतात आपल्याला टाकायचे. तर पुढं मी चालू ठेवतो, तोपर्यंत आंबा खातो. हर्षनी ना हा बघा, हा ओवल आहे छोटासा आपला. इथून ना मेन नदीला पाणी मिळतो ना. इथं ना हरेशने आपला काल त्याचा स्वतःचा भुसा टाकला होता सकाळी येऊन. चेक करतोय तो आहे का काय? काय त्या बारीकसा ठीक ना, घ्यायला लागेलच. मोठा आहे का? इथे ना मित्रांनो पाणी लय भरला होता, पण आता आज ना काहीच पाऊस पडला नाही. आज काहीच पाऊस पडला नाही. लय बारीक भेटला रे. ओके, कसं माझ्याकडे भुसा. इथं हे मेन नदीला पाणी भेटतो ना, तर इथून लय मासे येतात मित्रांनो. मग त्या तिथून हा कोट आहे ना कंपनीचा आहे. आमच्या इथं कंपनी लिबर्टी म्हणून, त्या कंपनीचा कोट आहे. तिथून मेन नदीला हा इथून लय मासे चढ होते. तर इकडं पुढं पण असा शेत आहेत पूर्ण वरती वरती शेत आहेत. तर तिथून ना असं पाणी येतोय जाम. डोंगरी आहे तिथून वर पुढं गाव आहे, तिथून पाणी पूर्ण इकडे येतो. आहे का नाही इथं ना चिंबोऱ्या पण लय आहेत. आता आम्ही नेक्स्ट टाइम येऊ ना तर ते आतड्या वगैरे काड्यांना बांधून, नाही तर त्या हे असतात ना दावणी वगैरे, त्या घेऊन येऊ इथं चिंबोऱ्या पकडायला. तो पण ब्लॉग मी तुम्हाला टाकीन. आता मला वाटत नाही का मासा आपल्याला भेटतील, कारण की पाणी बाकी निव्वळ आहे, स्पष्ट पाणी आहे, तर माशांची गॅरंटी नाही, कारण की आज अख्खा दिवस पाणी पडला नाही, थोडंसं पण नाही, थोडासा यायचा जायचा. ए आणू का भुसा तिकडं? हा आणू. तर मी माझा भिसा घेऊन तिकडे जातो.
इथून उतरू का? इथून उतरू का? बघा, माती आहे तर चप्पलच घालून चाललोय. चपली अटकते खाली एकदम. चलो. हा बघा, इथं एवढाच टाकला मित्र भिसा. आहे मोठा, पण आपल्याला जागा इथं कमी आहे ना, पाणी लई कमी झालं इकडं. हे पाणी ना पूर्ण भरला होता आता हे काल परवा 2 दिवस, तर आता पूर्ण पाणी कमी झालं आहे. ऊन पण सूर्य आले ना, पाऊसच नाही बिलकुल पण. पण शक्यता कमी मासे भेटायची, सांगू शकत नाही, पण बघू, ट्राय करू आपण. चल, कुठे झिला लावलाय का रे? तर आपण भुसा टाकून ठेवलेला आहे इथं वलात. एक छोटा भुसा तिकडे पुढे आहे ना, एक आता आपण आणलेला एक भुसा इथं, इथं कारवलीचा आहे. तर आता लगेच काही आम्ही इथं वाट बघत बसलो नाही. जातो घरी ना, थोडा वेळात येतो परत राऊंड मारायला. तर लागलंच का नाही, नसती लागलं तर आपण काढून घेऊन जाऊ, काय एवढा हे नाही. तर थोड्या वेळात येऊ आपण परत. तर ब्लॉग चालू ठेवा तुम्ही. चलो. सो गाईज, आता वाजले 7:30. आम्ही आता तो आमचा भुसा काढायला चालू आहे, बघायला चालू आहे किती मासे लागलेत, काय लागलेत, तर बघूया जाऊन. चला. गाईज, बायको म्हणा बोलले का मासा भेटला नाही एक तरी तर घरी येऊ नका. आता सांगा मी काय करू त्या सांगा. तर आता तिला न सांगता मी दुपारी आलो होतो, ती झोपली होती तेव्हा मी गपचूप आलो. आता तिला समजला, कारण की तिने ते व्हिडिओ बघितले मोबाईलमध्ये का वलाव गेलं होतं, तर बोलतात काय भेटला नाही तर घरी परत येऊ नका. आता सांगा माणूस जगल तर जगल कसा? हा असा जर व्हायला लागला. हरेश बघ लवकर लगीन कर, काय कर. चल, हे आमची शेता येतात का परवा. आता अंधार झाला, जास्त दिसत नाही. आपण डायरेक्ट आता वाला तिथं काढतो. गाईस, आपल्या तिथं भुसा होता, त्याला छोटीशी अशी करवली लागलेली, दाखव ना ते. नाही सुटणार ती, मी जाणार दे, बॅटरी मारतो मी, काढती खिशात ठेव. बघू शकता तुम्ही, ह्यो आधीचा आहे भुसा हरेशचा, त्याला छोटीशी करवली अशी लागलेली आहे.
दाखव रे अशी. बारीक आहे, जास्त मोठी पण नाही. ठेवती आपला तिकडे आहे. चल. इथे नाही ना, पुढे नाही ना, उचल ना. नाही चल. काय सफेद नाही नाही चल. तिकडे पुढे बघ ना, ते इकडे आहे ना तिथं. सो गाईज, हा हा गुंडाला आता चल. मी नाही गेलो, तोच गेलाय पुढं बघायला. आहे का एखादी तरी पुढे नाही डायरेक्ट. मच्छर खूप चावतात बाबा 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 बाबा. गलत टाइम पे आए हम, गलत टाइम पे. अशा प्रकारे आमच्या भुशाला काहीच लागलेलं नाही. गुंडाल बारीक बारीक लय मले, तुला मल्यांचा पाहिजे होता भुसा, बरं भेटला तरी असतं काहीतरी. बाबा मच्छर लय अरे, चल लवकर. काहीच अशा प्रकारे आमच्या भुशाला काहीच लागला नाही. तर हा ब्लॉग मी इथेच एंड करतो आणि thank you हा ब्लॉग बघण्याबद्दल. आणि असाच मी पुढचा ब्लॉग आणेन तेव्हा लय मासे भेटतील, मी अशी विनंती करतो. <laughs>
चल चल पिशवी इकडं.
तर पिशवी घर. तर बघू नेक्स्ट टाइम, बघूयात आपण नेक्स्ट टाइम खूप पाणी झालं रे, येऊ पुन्हा. तर चला, गुड बाय.